नाशिक शहरामध्ये भर दिवसा खून झाल्यानं नाशिक हादरलाय म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका ऐंशी वर्ष वृद्ध महिलेचा खून झालाय नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध महिलेचा विळ्यानं खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे कुसुम सुरेश एकबोटे असं मृत महिलेचं नाव आहे पंचवटीतील गुलमोहर कॉलनी स्वामी समर्थ नगर स्वामी समर्थ केंद्र या परिसरातील राधानंद अपार्टमेंटमध्ये भरदिवसा ऐंशी ऐंशी वर्ष वृद्ध महिलेचा खून करण्यात आला घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब पोलीस उपायुक्त नितीन जाधव म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे पुढील तपास पोलीस करत आहेत भरदिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून झाल्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाशिककरांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झाले स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी फ्स आणि यामध्ये सर्व अँगलने तपास सुरू असून गुन्हेगाराची माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथकं आहेत आणि त्याचा शोध सुरू आहे तर लवकरच अटक केली जाईल सर त्या आत्ताचीच घटना आहे त्यामुळे सर्व अँगलने तपास सुरू आहे पण प्राथमिक संशयित आपल्याला होण्या ते लक्षामध्ये येत आहे त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि हा देखील अँगल बघत कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल सध्या आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे दोन ते तीन दिवसापूर्वी ते भांडण आपण ती देखील शक्यता पडताळून बघू शकतो पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेत घेतल्यानंतर नेमकं कारण काय आहे इतर काही कारण काही लक्षामध्ये येईल तपासून लवकरच आरोपीला अटक केलं जाईल साधारणतः माल प्राथमिक वाद आहे असं दिसतंय परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्याला आपण ज्याला पुष्टीरित्या आपण सांगू शकतो आरोपीला अटक करणे हा प्रथम प्राधान्य आहे त्यानंतर आपण पडताळणी करून सांगू शकतो पण आरोपी कोणा शकते याची आपल्याला माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरुवात या त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला दा का हो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे